नमस्कार, आपलं स्वयंपाक घर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण गिट्स या कंपनीचे गुलाबजाम कसे बनवायचे याची रेसिपी पाहणार आहोत. दुकानातनं खवा आणून त्याच्यात मैदा मिक्स करून असं काही वेळेस आपले गुलाबजाम परफेक्ट होत नाहीत, तर कोणतीही झंझट न करता मस्त गिट्स कंपनीचे आज आपण गुलाबजाम करणार आहोत. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे पाहू शकाल पाचशे ग्रॅम पिठाचं हे पॅकेट आहे आणि ह्याच्यावर आता सर्व रेसिपी दिलेली आहे. यामध्ये पाणी किती घ्यायचं, साखर किती घ्यायचं, तर त्यानुसार मी इथे साखर घेतलेली आहे एका पातेल्यामध्ये. आता आपण त्यामध्ये पाणी ओतायचं आहे. जेवढी साखर त्याच्या पाऊणपट इथे पाणी घेतलेलं आहे आणि आता छान हे गॅसवर उकळायला ठेवायचं आहे. आणि त्याच्यामध्ये आता एक चमचाभर असं साखरेमध्ये वेलची पूड वाटून घेतलेली आहे, ती टाकलेली आहे. आता इकडे पाक तयार होतोय तोपर्यंत आपण गुलाबजाम तयार करून घ्यायचे आहेत. एका बाउलमध्ये मी हे पीठ काढून घेतलेलं आहे. आता छानपैकी हे पीठ अगोदर मोकळं करून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून छान हे मळून घ्यायचं आहे. आता पाकिटावर जेवढं पाणी टा सांगितले तेवढं एकदम टाकून मळायचं नाही, थोडं थोडं पाणी टाकून मळायचं आहे. आणि खूप आपल्याला असं वाटतंय का एवढं पाणी लागणार नाही, परंतु पाणी त्याला भरपूर लागतंय. आणि असं मळत मळत छान असं घट्ट करून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपल्याला वाटतंय की पीठ पातळ झालंय, परंतु तसं काही नसतं, मळतच राहायचं, ते आपोआप घट्ट होत जातंय. आणि अशा प्रकारे मस्तपैकी असा आपण गोळा तयार करून घेतलेला आहे. आता हा गोळा छान असा मळून घ्यायचा आहे आणि मळून झाल्यानंतर ह्याचे छोटे छोटे गुलाबजाम आपण वळून घ्यायचे आहेत. आता पाकिटावर जेवढे गुलाबजाम सांगितले तेवढेच झाले असे झाले पाहिजे तसं काही नाही. आता इकडं पाहू शकाल मस्तपैकी आपला पाक तयार झालेला आहे. पाक बनवण्याची रेसिपी देखील त्या पाकिटावर दिली आहे. किती वेळ पाक उकळायचा ते बघूनच आपण व्यवस्थित करायचं आहे. आता पाक तयार झालेला आहे. आता आपण छोटे छोटे गुलाबजाम वळून घ्यायचे आहेत. आता तुम्ही पाहू शकाल भरपूर असं प्रेस करून गुलाबजाम वळवून घ्यायचं आहे. त्यामुळं काय होतं, कुठेही चीर पडत नाही आणि मस्त असा प्लेन गुलाबजाम आपला तयार होतो. आता ज्यात मी पीठ मळलेल्या ताटात त्याच ताटात मी गुलाबजाम हे करून घेते. आणि अशा प्रकारे एक मध्यम साईजच्या आकारात मी गुलाबजाम वळवून घेतलेत. अगदी पण लहान केले नाहीत आणि मोठे पण जास्त केलेले नाहीत. तर अशा मध्यम आकाराच्या ह्याच्यातच गुलाबजाम करून घ्यायचे. भलेही ते पाकिटावर सांगितले तेवढे नाही झाले तरी चालेल, पण थोडेसे मोठेसर करायचे, खायला खूप छान वाटतात. आणि अशा प्रकारे मी हे गुलाबजाम मस्तपैकी वळून घेतलेत. आता कढईमध्ये तेल घ्यायचं आहे. तेल छान गरम करायचं आहे, अगदीही कडकडीत करायचं नाही, एक नॉर्मल गरम करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण ह्यामध्ये छान असे गुलाबजाम तळून घ्यायचे आहेत. त्या गुलाबजाम तळताना गॅस मोठा ठेवायचा नाही, मोठा ठेवला तर काय होतं, पटकन त्यांचा रंग बदलतो आणि असं करपतात थोडेसे आणि मग ते चांगले चवीला लागत नाहीत, आतून कच्चे राहतात. म्हणून बारीकपेक्षा थोडासा मीडियम असा गा गॅस ठेवायचा आणि मस्तपैकी हे गुलाबजाम सतत हलवत राहायचं, कारण सगळीकडून व्यवस्थित कलर आला पाहिजे त्याला. अशा प्रकारे मस्त तळून घ्यायचे आहेत. सतत हलवल्यामुळे सगळीकडे व्यवस्थित गुलाबजाम तळलं जातं आणि कलरही एकसारखा येतो. कलर एकसारखा येणं खूप गरजेचं आहे. आता तुम्ही पाहू शकाल कितपत कलर बदलेपर्यंत आपण हे तळून घेणार आहोत. खूप छान होतात हे गुलाबजाम, अगदी बेकरीत मिळतात तसे. त्यामुळं घरच्या घरी मस्त असे गुलाबजाम करायचे. आता हे तळून झालेले गुलाबजाम गरम गरमच पाकात घालायचे आहेत, म्हणजे छान असे मुरले जातात. तर अशा प्रकारे आपण तीन ते चार बॅचमध्ये हे गुलाबजाम छान असे तळून घ्यायचे आहेत आणि मस्तपैकी हे गुलाबजामचा कलर बदलेपर्यंत आपण हे तळणार आहोत. की गुलाबजाम कितपत कलर बदलेपर्यंत तळावा, तर व्यवस्थित बघा, अगदी छान असा काळपट कलर येईपर्यंत तळायचा आहे. तुम्हाला वाटतील की करपले की काय, परंतु तसं काही नसतं. पाकात टाकल्यानंतर एवढा छान कलर येतो त्यांना, एवढे मस्त असे रसरशीत गुलाबजाम होतात. तर छान असं मीडियम गॅसवर आपण हे खमंग असे गुलाबजाम तळून घेतलेले आहेत आणि गरम गरमच पाकात टाकायचे, तर लगेच एवढे छान असे मुरतात ना गुलाबजाम. तर तुम्ही आता तुम्ही पाहू शकाल मस्त असे सर्व गुलाबजाम आपले तळून झालेले आहेत, पाकात घातलेले आहेत आणि छान मुरले देखील आहेत. आता मस्तपैकी आपण एक एक गुलाबजाम सर्विंग डिशमध्ये काढून घेऊयात आणि पाहू शकाल तुम्ही असे मस्त टम्म रसरशीत फुगलेले आहेत आणि खूप सुंदर होतात हे गुलाबजाम. तुम्ही नक्की करून बघायचं आहे, कोणतीही झंझट नाही. खवा किती घ्यायचं, साखर किती घ्यायचं, मैदा किती घ्यायचं, अजिबात काहीच झंझट नाही आणि एकदम मस्त दरामध्ये हे पॅकेट मिळतं आणि खूप सुंदर होतात हे गुलाबजाम. बघूनच तोंडाला नक्की पाणी सुटलं असेल. एकदम असे सुंदर मस्त गुलाबजाम जर बनवायचे असतील तर ह्या कंपनीचं पॅकेट नक्की वापरून बघा. तर चला मग व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कॉमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या आपलं स्वयंपाक घर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेजारील बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर येईल. धन्यवाद.